Ahilyanagar जिल्ह्यात एक नगरपंचायत आणि अकरा नगरपालिकांसाठी आता चुरशीच्या लढती ज्या आहेत त्या होताना दिसतात. यात सर्वाधिक लक्ष लागलेली नगरपालिका आहे ती श्रीगोंद्याची, कारण इथं महायुतीच फुटली आहे. नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदासाठी चौरंगी लढत होतीये. विधानसभेप्रमाणे नगरपालिकेचे राजकारण घड्याळाच्या काट्याप्रमाणे फिरत आहे. सर्वाधिक नेते असलेल्या या तालुक्यात कोणत्याच पक्षाला कोणाचाच मेळ नाहीये. त्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला श्रीगोंद्यात पाय ठेवायलाही जागा नव्हती. तिथं त्यांना चक्क नगराध्यक्ष पदासाठी तगडा उमेदवार हाताला लागला. त्यामुळे इथली निवडणूक चुरशीची होईल. पण आमदार विक्रम पाचपुते, राजेंद्र नागवडे यांचं काय होणार हेच या व्हिडिओतून आपण पाहूया. नमस्कार, मी अभिषेक गावंडे आणि तुम्ही पाहताय letsupp marathi. महायुतीत श्रीगोंद्यात मोठी फूट पडली. भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस हे एकमेकांच्या विरोधात उभे ठाकले, पण महाविकास आघाडी भक्कम एकत्र राहिली. सर्व पाचपुते विरोधक एकत्र येतील, एकास एक लढत होईल असं बोललं जात होतं, परंतु हे शक्य झालं नाही. त्यामुळे श्रीगोंद्यात चौरंगी टफ फाईट पाहायला मिळाली. सुनीता खेतमाळीस या भाजपच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत. त्यांचे पतीही माजी नगराध्यक्ष राहिले. शिंदेच्या शिवसेनेकडून माजी नगराध्यक्षा शुभांगी मनोहर पोटे, राष्ट्रवादी काँग्रेसकडून ज्योती सुधीर खेडकर या उमेदवार आहेत. मात्र महाविकास आघाडी इथं भक्कम असल्याचं पाहायला मिळतंय. महायुती फुटली तरी श्रीगोंद्यात महाविकास आघाडी भक्कम आहे. शिवसेनेचे उपनेते साजन पाचपुते, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते बाबासाहेब भोस आणि काँग्रेसचे आमदार हेमंत ओगले यांनी एकत्र येत महाविकास आघाडीचं पॅनल तयार केलं. गौरी गणेश भोस या महाविकास आघाडीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत. त्या ज्येष्ठ नेते बाबासाहेब भोस यांच्या सुनबाई आहेत. भोस हे नागवडे कारखान्याचे उपाध्यक्ष आहेत, तरीही त्यांनी राजेंद्र नागवडे यांचा विचार न करता महाविकास आघाडीची वज्रमूठ बांधली. ओबीसी मराठा जातीचा फॅक्टर इथं काय काम करेल, तर श्रीगोंद्यात जातीय फॅक्टर महत्वाचा आहे. नगराध्यक्ष पद खुल्या प्रवर्गासाठी आहे, परंतु चारही पक्षांनी महिला उमेदवार मैदानात उतरवल्या. त्यातही चारही लढती ओबीसी आणि मराठा उमेदवारांमध्ये आहेत. भाजपच्या सुनीता खेतमाळीस या माळी समाजाच्या आहेत, तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या ज्योती खेडकर याही माळी समाजाच्या आहेत, तर भोस आणि पोटे हे मराठा समाजाचे आहेत. या नगरपालिकेत भाजपचे आमदार विक्रम पाचपुते, अजित पवार गटाचे राजेंद्र नागवडे यांची कसोटी लागणार आहे. राष्ट्रवादीत राजेंद्र नागवडे, बाळासाहेब लहाटा, माजी आमदार राहुल जगताप यांच्यासारखे नेते आहेत. त्यामुळे ही जागा महायुतीतील भाजप राष्ट्रवादीसाठी प्रतिष्ठेची आहे, तर शिंदे गटाने इथं तगडा उमेदवार दिलाय. त्यामुळे श्रीगोंद्यात राजकीय घमासान दिसणार आहे. या चौरंगी लढतीत मतदार कुणाच्या बाजूला आहेत हे या मतमोजणीच्या वेळेस समोर येईल. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा letsupp marathi.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
letsup वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsup marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.